तर ह्यो आहे तिसरा टेक.
भरपूर टेक झालं.
टेक झालं, काही ह्यासनी बोलायला पण सुधारणा झालंय. काय झालंय?
आता बोलतो व्यवस्थित. ए बाबा, मारू
तर
तर विषय असा आहे, हा टेक पहिल्यांदाच घ्यायचा म्हणजे स्टार्टिंगला, कारण की तू सांगते का?
कारण जसं की आपण बोललेलो आहे, नवीन वर्षावर सगळं चेंज करायचं आहे.
होय.
तर रायबा बाजी हे नावं तर राहिलेतच, हाय अशीच राहणार कायम अजरामर. फक्त ह्या पिंट्याचं पण नाव बदलायचं आहे आणि आपल्या दावणीचा नंबर बदलायचा आहे, दावणीचा नंबर.
दावणीचा आपला जो 66 66 नंबर आहे तो पण नंबर बदलायचा आहे, कारण की आपण नंबर काढायला सांगितलेला आधीच एक 10-15 दिवस झाले त्यात झाला.
हो.
आता नंबर जवळजवळ 10 ते 12 नंबर आले, त्यातला आम्ही जे बरं वाटते 5 नंबर ते तुमच्याबरोबर शेअर करतो आणि कमेंटमध्ये वळीनं नंबर टाकतो 5 ते, आणि त्या 5 नंबरमध्ये जास्त कशाला लाईक येतील तो नंबर एक
कशाला नाही, ज्या नंबरला लाईक येतील आणि जे नंबर कमेंटमध्ये हा नंबर असं करून टाईप करशील त्यातला आम्ही नंतर काउंट करू की कुठला नंबर जास्त वेळा आलाय आणि तो नंबर आपल्या दावणीचा फिक्स नंबर होईल.
होय
आणि जसं की आम्ही तुम्हाला फॅमिली मानतो तर खरंच मानतो, म्हणून ही गोष्ट तुमच्याबरोबर आज शेअर करत आहे.
नाहीतर मग आम्ही चॉईस केला असता नंबर एखादा, तर मग चला.
हो. तर मी पण म्हणत होती असं की आपला पण म्हणजे हे करूया, चॉईस करूया, तर ह्यांनी बोलत की नको, आपली फॅमिली पण सांगेल, कारण ती पण नाव ही करणार आहेत, म्हणजे घेणार आहेत आपली दावण म्हणून.
तर आता 5 नंबर आम्ही तुमच्याबरोबर शेअर करतो, त्या 5 नंबरमध्ये जास्त कुठल्याला लाईक येतील 31 डिसेंबर पर्यंत,
त्या दिवशी रायबाच्या केकवरती तो नंबर असेल.
हा, त्या दिवशी त्या रायबाच्या केकवर तो नंबर दिसेल आणि तो नंबर आपल्या दावणीचा इथून पुढे असणार आहे.
हो.
मी ह्या एक महिन्यात 1.5 महिन्यापूर्वी म्हणजे तो नंबर टाकायला बंद केलेला.
आणि आम्ही रायबाचा बर्थडे असा काय मोठा वगैरे करणार नाही, घरगुतीच पण करणार. बर्थडे तर बर्थडे है ना हो? त्या दिवशी आपला नवीन नंबर रिव्हील होईल.
आणि त्या साहेबांचं नाव पण निम्म्या फॅमिलीला माहीत झाले काय नाव आहे काय.
चेंज करूया. ही रायफल होणार आहे आपल्या दावणीची नवीन नंबराबरोबर रायफलचा पण नंबर येईल है ना हो?
होय. आणि बघा 2026 कसं जाते आपल्यासाठी.
जाऊ दे तर काय.
कारण म्हटलं 15 दिवस थांबावं डॉक्टरनी पण 15 दिवस थांबायला सांगितलं, म्हटलं योगा योगानं 2026 पण चालू होते.
नाही, ही वर्ष जाऊ दे तिकडे, रायबाला आज आणि लागले, त्यामुळे जरा ही 3-4 दिवस जपायचंच, कुठं जायचं नाही.
लागले
लागले आणि त्यामुळे असला दुपारी चिडला होता, आता शांत आहे.
साहेबांनी.
लई मळ निघाला बरं का.
होय, तेलकट तेलकट आता छान दिसायला लागला.
फिटनेसमध्ये डॉक्टर बोलले हे जाणार सगळं त्याचं, फक्त जरा हळूहळू चला.
चला. आणि रायबाचं पण आज भवरकडी वगैरे बदलल्या. भद्राला आंघोळ घालायची होती, पण आता निघालेत वाडा आणायला, वेळ पण झालाय. आणि ह्याचं चावरायला एवढा वेळ लागला. दावं पण, हो, दावं पण बदललंय सगळंच, नवीन रायफल. ह्याच्या आता बड्डेच्या आदल्या दिवशी ह्याला धुवायचं आहे ना?
याला आणि आणि याला पण धुवायचं.
30 तारखेला. हा, आता ह्या तिघासनी 30 तारखेला धुवून घ्यायचं, म्हणजे 2 दिवसानं. हा पिल्या, बाय बाय. चला तर आता व्हिडिओ पुढे शेवटपर्यंत नक्की बघा. का का?
तर आज झालेला आहे पिंट्याचा मुहूर्त आणि आज आपल्या फॅमिली बरोबर एक महत्वाचं शेअर करायचं आहे.
आज आपल्या पिंट्याचा आहे अभ्यंग स्नान.
आंध्यापासून धुतल्याला साहेबांनी.
आज अभ्यंग घालायचं त्याला.
बघू शकता डोळे बिळे कसं झाले. आणि त्याला पण धुवायचं आहे भद्रा शेटला. भद्राला पिंट्याला धुणार आहे आज. परत रायबाचा बड्डे आला 31ला, तेव्हा रायबाला काय धुणार नाही. रायबाने हे दोघं संकट धुणार मी, रायबाला बाजी असा विषय आहे. चल चल पिंट्या कप 40 आहे बरं का.
पळतो ना?
हो. आता काय करायचं सांगतो. खेळ पिंट्या.
काय हे विषय चाटते. बाजी म्हणते आशीर्वाद आहे तुला, जा.
ब्रश ते आणखी लागली कुठे आहे?
काय काय नो साबण.
हा, बना की सर. हा, तिथं दाखव.
माझं पिल्लू. खावा. तर आता खात्यात खारी डाळ. तर ह्यांनी डीमार्टला गेलेलं आणि काय घेऊन आलेत बघा. नाक्या घासायला ह्यो ब्रश आणि अंग घासायला ह्यो ब्रश, नवा कोरा. आणि घरात 4 ब्रश आहेत तरी आणि घेऊन आलेत. पिंट्या हाय झोपत, त्यानं गेला लगेच शरद. ह्यो चिंट्या आता बघा पाणी चालू खाया ओ. ताण लागल्या बाळाला.
व्हायचं त्याला.
करा की चालू मग. ह्यात पाणी पाणी सोडले गरम गरम केलं.
ए, काय आले?
पाईपचं तोंड. मला पण आता झोप आल्या पिंटुल्या.
थांबा, 2 मिनिटात येतोय बघ सिंटॅक्स वर.
काय झालं?
आले की.
आले कर बघ, बरोबर. पिंट्या, पिंट्या, पहिल्यांदा वांगुळ पिंट्याच्या इथे. हे रायफल, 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 थांब, येते पाणी, थांब, दम काढ.
अहो, पाणी उसळतंय म्हणून मी खाली पाईप पाक घातल्या, घालात.
हो, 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 त्याला दम आहे का बघ.
उन्हानं हो, असंच खरं उन्हाच्या तडाख्यात पाणी दिलं पाहिजे है ना.
थांब जरा रायफल, काय नाव कळना. थांब जरा, येते पाणी, थांब, वर येऊ दे, मग ते किती प्यायचा तो.
नाही हो, मला लई ताण लागले, तुम्ही असं काय बोलू नका की हो.
रायफलची शिंग कशी होती रे?
उभीच.
प्या. बरं झालं, बरं झालं.
होय.
आंघोळ घालायच्या आधी प्याला पाणी.
आता नाही तर पाणी पिणार खाद्य पिऊन खाऊन. अहो, झोपत काय बोलते कळतंय का? दुपारची तंद्री.
पण किती घाण झालं की ह्याच्या दिसते हे मान त्या पाणी पिऊ दे त्याला. ते बाबा, ते नाही तुला काय करत. कंड हे कंडा काढायचा, हे कसं ठेवायचा.
पाणी पितेस का? काही चेष्टा कर, नुसतंच पाणी तोंड लावते जी तोंड वल्ल करते.
नाही, पाणी उलट प्यायला लागला. ते डॉक्टरनी दिले घ्यायला पावडर.
हा.
एक ते चालू करा म्हणते, ते पाणी पाणी प्यायला चालू करतो.
होय काय?
एका ह्याच्यात फरक दाखवायला लागला. येणार नाहीस का बघ, परत नाही पाणी उद्याशिवाय.
लाली कशी नाजूक आवाज काढते हो.
ते ते ते.
बाई म्हणणार ही काय अंगावर पडतंय नवीनच.
आधी पाय कुठं आहे का ग?
हाय की आज टॉवेल.
कुठला?
तुमचा एक टॉवेल काय ठेवायचा नाही.
तो काय सांगा आहे की नाही? रायबाला कुठल्या ते
तसं तोंडावर मारू नका हो, पाण्याला प्रेशर आहे.
रायफल म्हणणार आधी पाणी चालू केलं, मी काय चालू केले.
बास जरा, बास जरा.
बस.
नागिन.
नाक सगळीकडे ठेवतोय. साबण आहे की ग?
हो का? हा.
साबण आहे.
हाय, होय, तेवढा भागल.
लय दिवस झाले तुटल्यावर जो वास येत नाही का?
हा.
वास येतो येतो का नाही? काय झालं?
काय झाले तेच सांगतो तुम्हाला. हाय दुपारची झोपायची सवय.
मला हा, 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 हा.
हा, तुम्हाला नुसता करायचा असतो आराम.
कसा वास येतोय ग?
घाण
हा.
तर हो.
फ्रेशच होणार नाही. आणि काय झालं ते इंजेक्शन वगैरे केले करायला का ते येणार नाही सांगितलं डॉक्टर, धुतल्याशिवाय वळखणार नाही आपल्याला.
हा.
बघूया.
बघ बाबा, तुझं एकदाचा योग आला धुण्याचा.
रायफल का पिंट्या, कमेंटमध्ये आणि एकदा सांगा.
काय म्हणू त्याला?
काय म्हणू? त्याला बऱ्यापैकी सपोर्ट रायफल आलाय. रायबा जास्त इथं दुखतो रायबा असं बांधतो.
इथंच. होय, अजून आपली बानू पण धुवायचे.
धुतली की.
कधी?
चालेल.
होय.
ते पुरे ना गाया सगळ्या धुतल्या.
आणि ब्रह्माला पण धुतला.
होय.
तर चला आता ह्यांनी स्वच्छच धुवून घेतील आपल्या रायफलला.
म्हणजे स्किन आहे का नाही, एकदम अशी पातळ आहे.
पातळ आणि चेहऱ्यावर पण असं मऊ मऊ नाही, कठीण आहे कठीण.
पातळ स्किन आहे, पातळ म्हणजे एकदम असं हे.
त्याचं नाक पण कसं खरबुडीत आहे बघितलं का, दगडासारखं.
बॅगेत पाणी वाटायला लागलं काहीतरी.
होय, वतूया.
साबणात पाणी ते घालावं होतं.
ड्रम घासूनच घेऊया, लई दिवस झालं घासलेलं नाही.
होय रायफल रायफा.
आज काय तुझं खरं नाही.
ते कुठल्या जातीने मोडते नक्की? हल्लीकर म्हणते ते, म्हैसुरी म्हणते ते, काय खरं नाही.
ब्रह्माची होती तीच आहे हो. ब्रह्मा पण असाच काळा होता माहितीये का?
ते
आता हे धुतल्यावर कसा दिसतोय बघा की, काळा कुळकुळीत. ती एक रील येत नाही का, जवापासनं कळालंय की मी पळू शकते ही वस्तू, माझ्याकडे लईच लक्ष द्यायला लागलंय, धुतेत काय करतेत काय, तसं झालंय आता हे पिंट्याचं काम.
का
<laughs>
तसं काय नाही, बाहेर होता त्याला.
वेगळाच वास येतोय हा.
रायफल झालं का?
हो.
धुतल्याला नाही ग, त्याला पण तिथं धुतल्याला का नसतो म्हणा असं काय वाड.
तर वाडा आणायला जायचंय आता, घासणी चालू झालेली आहे आणि ड्रम मधलं पाणी बदलणार आहे.
हो.
ठीक आहे, चला.
आहे का धराय आणलाय ब्रेक.
ह्यो ब्रश नाही येत धरायला.
गडबीत का?
तिथंच डीमार्ट मध्येच तो भारी वाट.
किस्ता मळ निघतोय हो ब्रशनं घासत घासत.
ना.
नाना म्हणणार ते आली ती फुटू काढायला. कसला मळ!
हा.
कसली घाण निघते, तेलकट तेलकट.
ते ह्याला पण बैल का नाही?
हम्म.
आणताना धुवून धुवून घेऊन आणतो.
फेऱ्याला.
हो. हे मळ का वाईट मळ आहे
मळच आहे हो. लय मळ झालाय, तेलकट झालाय तो.
हे डबल साबण आहे.
आत्ता फेस झाला.
हा.
आत्ता फेस झाला म्हणलं साबणाचा. तर आता आपल्या पिंट्याची उर्फ भद्राची, भद्राची नव, पिंट्या उर्फ रायफलची आंघोळ झालेली आहे, एकदम टकाटक. होय ना हो?
होय, आणि बाजाराच्या गोष्टी कॅन्सल.
कारण आता हे चाललेत वैरण आणायला अचानक.
आता ते वाडा आपण गोळा करायला सांगितले लेखातनी.
हा.
त्यांनी गोळा करून ठेवले, त्यांनी आता जास्त ट्रॅक्टर घेऊन बोलवले.
मग आता ह्यांनी निघाले ट्रॅक्टर घेऊन आणि ह्यांनी सकाळी धुवायचं राहिलं, कारण जायचं होतं आम्हाला, थोडीशी गडबड होती. ती धुवायचं राहिलं तर लागले धुवून पण घ्यायला लागलेत. आणि आपली बानू तिकडं तिकडं बघत्या, म्हणणार काय ही पिढा. मग येते घेऊन. इथं हाय टॉवेल, तो नको काय?
कुठला?
इथं सुती टॉवेल आहे, तो नको काय?
तो काय करायचं चांगला आहे.
बरं ठीक आहे, मी घेऊन येते मग. तर आत्ताच कोण भद्राला बांधून आलो?
हाताला.
भद्राला नव, पिंट्याला.
त्याला आणून बांधून ते.
काय <laughs> तर धाडस केलं पिंट्या, म्हणलं उदाहरतोय काय.
हा.
गेला पळून, दिलं सोडून, जाऊन उभा राहिला वाड्यापाशी वाडं खायला.
कुठे गेला वाळ्यावर? तिकडे या, तिकडे यायला पाहिजे होतं का?
शेडतच की. हा, आत नाही, वैरण पाहिजे होती. आणि तिकडं बाण आणि ब्रह्मा बघू शकता, गारटली ती. आणि ह्यांनी आता ड्रम घातलाय पालता, तिथली सगळी जागा स्वच्छ करून घेतल्या. तिथे चाललंय पाणी पाजायचं.
सुट्टी नाही हा, सुट्टी नाही. आणि नाना झोप काढते ती तिथंच येऊन पडते ती लुडून. नाना अजून चार्जिंग होया जाईल. होय हो. नाना म्हणलं अजून चार्जिंग होया जाईल.
होय.
तीच की. तर आता लक्ष्मी पाणी प्यायला लागल्या. तर काल एक कमेंट आलेली, दादा तुम्ही खाद्य कधी कधी देता?
दोन टाईम.
दोन टाइम, सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा.
कधी कधी म्हणजे सकाळी 8च्या तर असतेच, संध्याकाळी 6च्या तरी असते.
होय.
म्हणजे टायमिंग करते 8च्या तर 6च्या.
तसं काही 12 तास आमचं होत नाही, पण आपलं म्हणजे सकाळी 6ला दिलं तर संध्याकाळी 6ला असं टायमिंग होत नाही, होईल तसं देतो है ना. आणि ती बहीण तुम्ही भिजवा मला, बहीण भाऊ बघू शकता.
तर बल्ली शेट आलेले आहेत आणि आता निघालोय वाडा आणायला. आणि इकडं भाजीची मस्ती बघा बघा, आता उकरत होता. हा थांब थांब, नवीन वर्ष फेरा तुला 2026 एवढा बड्डे होते साहेबांचा. आणि इकडे शेटला दोरा बांधायचा चालू आहे. मुरकी आणल्या, दोरी आणल्या, हे कंटा काढणार आहे. गबाळ काय ठेवणार नाही साहेबांचं. काय रे, काय काय ते बांधते त्या पायात तिकडच्या तिरका मागच्या पायाला.
मागे कशाला बांधायचं?
एक इकडे एक तिकडे ना. हा बघा, बघू शकता उकराई ना सप्पे राहणार त्यामुळे. ए ए रायबा, ते मॅट कट काढ पाडशील बिसू त्याला. नाही रे, तू भेट भेट बसतो डायरेक्ट तर पायाला.
पाय धरून.
बघा ह्यांनी त्याचा अंदाज घेतला खरं, तसंच केलं की डायरेक्ट पाय धरलाय, काय नाही, दोनच पाय आहेत वी.
बघा, शेट. हा. लागल लागल राय हे भाज्या लागल.
त्याचं ती माणूस थोडं थोडं साईज कमी आलंय हा.
त्यामुळे मस्ती करायला लागली.
त्यामुळे मस्ती करायला लागलाय.
काल इकडे कशी मस्ती.
होय ना, आज झाली वाकडी.
नाही करणार एवढं नाही लागेल.
जमती म्हणजे काय पिकअपच करायला लागला.
तुम्ही भाऊ जालता काय?
मला बांधली ही आणि बांधत बाहेर तो.
ते लागलं का?
हा हा. पायाला लागलं नका उतरल्या.
म्हणून तू साईडला चिकटला काय?
ते करायचं आहे, मी आता माती टाकायचं.
त्यासनी बाळा कॅश लागतो आणि आपल्याकडे कॅश नाही, ऑनलाईन आहे.
अरे बा आ आ अरे अरे पोटात दुखते तुझी बाबा.
चिक्या पण चिक्या ये एवढ्या इलाक्यातच मेडॉनू.
बघ सर आहे बघ.
मी डॉन दुसरी कुत्री.
आपण त्या
त्याची एकच बाजू वाळायची. नाही नाही, बांधलाय तिकडं. वाडा नाही गेला नाही ती भाऊजी. ह्याला त्या खालच्या नांगरटीला बांधा, सुकतोय चांगला. रायबाच्या आधीच मागं लागलंय उगच आणि डोक्याला तापू नको. तर आता मुरकी बदलायची चालल्या. चांगली होती की पहिली मुरकी, काय झाली तिला? आ
नवीन वर्ष नवीन मुल.
अजून नवीन वर्ष याच.
मला ते मूर्ती बरोबर.
तिला काय आणायची मुली
<laughs>
आहे की नाही?
मोबाईल बघ. हो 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 हो, आता काय होतं मध्ये?
काय करायला लागला मग तू दोऱ्या सोडून?
पोरं पण आणले बाबा, फ्रेश झाला.
खरंच की धुतल्यावर वेगळा दिसायला लागलाय. आणि मेन म्हणजे सुकला, थोडासाच राहिलाय, नाहीतर चांगला सुकला.
तर आता ते पिकअप काढायचे आपल्याला, कारण सकाळी साहेबांनी जरा गंमत केली, पिकअपमध्ये गेला. आणि दादा आपल्या रायबा बाजाला जास्त छात रायबाच आहे ना तुम्ही दोघांचं लय छाता आहेत.
रायबा बाजी दोन्ही पण.
आणि इकडंच आता इकडचा एक छाता वर्ग लवकरच वाढेल. आणि धुतल्यावर कसा दिसायला बघा.
त्याचं रायफल नाव चांगलं आहे बरं, ठेवा रायफल.
रायफलच ठेवायचा आहे, कारण ते ड्रायव्हर कसं त्या तोंडात आलं रायफल रायफल. मी म्हणलं पिंट्या नाही, सॉरी नाही म्हटली ते. <laughs> काय म्हटली ते, ते माझ्या तोंडातनं जेवढ्या मी गाडी मारताना रायफल म्हटलंय त्या वस्तू सगळ्या टॉपला गेले त्या.
नाही चांगला आहे, फेरा चांगला पडला.
बघा आता आता म्हणून तर ताकद वगैरे वाढूया म्हटलं त्याचे.
पळते चांगलं.
दादा नमस्कार, तुमचं का कुठलं?
कुंडल.
कुंडल. नाव?
विशाल जाधव.
विशाल जाधव.
हे भाव आमचे अजय जाधव.
हां दादा, तुम्ही पण कुंडलचं काय?
हा कुंडल.
होय, कुंडल अजिबात.
अजय जाधव. तर दादा खास करून कुंडलवरून आलेत बघायला रायबा बाजा दोघं.
रायबा आणि बाजी.
तुमच्या गावातून जवळ 25 किलोमीटर आहे.
25-30 किलोमीटर आहे.
नाही जास्त असेल कुंडल, 30 किलोमीटर तरी असेल.
30 किलोमीटर.
आज तुमच्या रायबाला बाजीला पाहण्यासाठी आलो.
हां तर आभार आहे. तर कसं वाटतं, मोठा दिसतो का नाही याच्यापेक्षा?
हो, व्हिडिओपेक्षा मोठं दिसत.
व्हिडिओपेक्षा आणि महत्त्वाचं म्हणजे तुमची निगा चांगली आहे.
हां आता हा येऊ बघा, तुम्हाला माझ्याशी बोललो तुम्ही ऑफ कॅमेरा, एका महिन्यात येऊ बघा कसा दिसतो. आता कात पण आले चांगली.
काय अडचण
इकडं काय आहे बघू 2026 मध्ये.
ते पण करणार काम चांगलं. 2026ला एक नंबर पाहा.
<laughs> नाही करल आता ते खपली पण आली अशी निघत आली त्या जखमेची.
हम्म.
हे.
आणि शेटला काय आम्ही ह्याचं इंजेक्शन केलं या, म्हणजे ते जाणतावलं वगैरे, त्यामुळे थांबवले जरा साहेबासनी.
हम्म.
आणि तिकडं ब्रह्मा आहे पलीकडे बारकं, ते दूध प्याचं थांबलं की मग त्याच्यावर लक्ष द्यायचं.
पलीकडे. ते पण चांगलं आहे वाटतं.
ते लय रगील, सगळ्यात रगील आहे म्हटला तर.
ते बी काम करणार चांगलं.
ऐ ऐ, त्या पिकअपमुळे त्याला उड्या मारायला.
वाढदिवस आला ना?
31ला बड्डे, म्हणजे आता 28, 29, 30, 31, 4, 3-4 दिवस राहिले. त्याची आणि तयार करायचे. आज फोटोशूट करायचा होता, आज आम्हालाच वेळ मिळाला नाही.
हां.
डिसेंबर.
हो, 31 डिसेंबर, 2 वर्ष पूर्ण होतील.
तर काय जोरात.
हा होय,
आणि घरात पोरासारखा सांभाळायचं मी त्याला काय.
पोरासारखं म्हणजे काय काय केलं त्यासाठी.
पहिलवान सांभाळतो तसं काम आहे.
हां,
थांब जरा, अजून ते बैलात घ्या.
कुठला पहिलं भाजी घेऊया का आधी? आत
ते ट्रॅक्टरच केली नाही घरात.
आयला ते केली
आपण गावात आणलं त्यावेळेला कुठे ठेवलीस?
माझ्याकडे आहे, घरात आहे. बरं राहू दे, ठेवू का त्याला आत?